आता युवतीमध्ये आपण राज्य सरकारच्या एकंदरीत सरकारमध्ये सामील आहोत पण लोकसभेच्यामध्ये जे काही कार्यकर्त्यांमध्ये जो समन्वय साधाला पाहिजे होता तो साधल्यामुळं कार्यकर्ते सगळे चिडलेले आहे मतदाराच्या मध्येच प्रहारला पाहण्याचं त्यांची एकंदरीत राजकीय भूमिका जी काही भाजपची आहे त्या विरोधात कार्यकर्त्यांचा रोष आहे त्या सगळ्या संदर्भात आज आमची बैठक आहे आज इथे चार वाजता बैठक होईल नंतर नांदेडला एकोणतीस तारखेला दोन वाजता नांदेडला आहे तीस तारखेला दोन वाजता संभाजीनगरला आहे आणि ते बावीस तारखेला मुंबईला आहे नंतर उर्वर पश्चिम महाराष्ट्राने खांद्याचा असं बैठक घेऊन चांगल्या उमेदवाराच्या शोधात आम्ही आहोत चांगला उमेदवार भेटला किंवा एखादा कुठल्याही पार्टीचा उमेदवार असेल तर त्याला कशा पद्धतीनं चांगला उमेदवार असेल चा जो शेतकरी आणि शेतमजुरांच्या बाबतीत या सगळ्या बाबतीत पुढाकार घेईल अशा उमेदवाराला वेळ पडली तर आम्ही पाठिंबा देऊ